माझ्यासोबत आता शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेते आहेत. साहेब, मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीनं आता गेल्या वेळेस देखील तुमच्या ज्या काही होते त्या अधिकाऱ्यांनी देखील काय झालं त्याच्यावरती परत नेमकं?
आज या ठिकाणी सोलापूर येथे जिल्हा परिषद या ठिकाणी डेप्युटी सीओ मॅडमच्या हातून जो गैरप्रकार शिक्षक मान्यतेच्या बाबतीत घडला होता तो पाठीमागील बातमीमध्ये देखील आपण त्याचा उल्लेख केला होता. कारण शासन स्तरावरून त्या गोष्टीची दखल कुठेच घेतलेली आपल्याला दिसून येत नाहीये. आता यापुढील पाऊल असं आपण उचलणार आहे की लोकायुक्त यांच्याकडे आपण तक्रार करतोय. त्याच पद्धतीने कलेक्टर साहेबांना देखील मी उद्या दिनांक उद्या रोजी मी निवेदन देणार आहे.
कशा पद्धतीने ते घोटाळा स्थापन ते समोर उजेड देखील आणला गेला होता?
मागील 2024 मध्ये 33 शिक्षक मान्यता 4 दिवसाचा पदभार अतिरिक्त पदभार असताना मॅडमनी केलेले आहेत. तर बिंदू नियमावली असेल किंवा बाकीचे नियम असतील, Deputy CO Smita Patil madam.
कुठल्या मॅडमने केलेलं आहे? अच्छा, मग याच्यामध्ये कोण कोण अधिकारी इन्व्हॉल्व असेल असं वाटतं आपल्याला?
त्यांच्याकडील कर्मचारी वर्ग दोघा तिघांचे नावं आपल्याला त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत आणि कुणावरच कारवाई केलेली दिसत नाही. आणि एक कारवाई दाखवायची म्हणून त्यांनी एका क्लर्ककडून किंवा कुठल्या शिक्षकाकडून त्या खोट्या सह्या झाल्यात वगैरे असं त्यांनी एक बहाणा केला होता, परंतु ते देखील चुकीचं निघलेलं आहे. आणि हे शासन स्तरावरून भ्रष्टाचार लपवण्याचा पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. शिक्षण अधिकारी माध्यमिक हे देखील या गोष्टींना खतपाणी घालतायत आणि उडवाउडवीची उत्तरं मला दिली जात आहेत.
ही बाब आपण वरिष्ठांना निदर्शनास आणून दिली, काय आलं मत त्यांचं एकंदरीत पाहत?
आपले शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना हा विषय मी चर्चा झालेली आहे आणि त्या बाबतीत देखील त्यांनी आपले खालील चौकशी करावी या पद्धतीने अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देश दिलेले होते.
जाऊ का?
परंतु मंत्री महोदयांचे देखील निर्देश आज आपल्याला पायदळी तुडवताना दिसत आहेत आणि उडवाउडवीची उत्तरे देताना दिसत आहेत.
किती शिक्षकांचं ते एकंदरीत नियमावली केलेलं आहे?
33 शिक्षकांचे हा मान्यतेचा हा घोटाळा आहे.
याबाबत शिक्षण मंत्री असतील किंवा शिक्षण गट शिक्षण अधिकारी असेल याबाबत तुम्ही माहिती दिली शिक्षण अधिकारी यांना सोलापूर जिल्ह्याचे?
शिक्षणाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी मी फेऱ्या मारते आहे, परंतु मला शिक्षणाधिकारी आजारी आहेत, क्लर्क तिथे जागेला नाही आहे, तिकडे पाठवले तिकडे पाठवले असे उपशिक्षणाधिकारी यांच्याकडून मला माहिती मिळते आहे.
जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेणार आहात याबाबत सांगा.
येस, उद्या मी जिल्हाधिकारी साहेबांना मी उद्या निवेदन देते आणि या संदर्भात मी भेटते आहे. कारण जर जिल्हा परिषद ही सर्वसामान्य योजना असतील, सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी असते आणि कर्मचारी असतील, अधिकारी असतील यांच्याकडून जर असा भ्रष्ट कारभार होत असेल तर हा नक्कीच जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे. आपण त्या पद्धतीने केलं तरच या गोष्टींना पूर्णपणे फुल स्टॉप लागू शकतो.
खरं तर आपण आता शिंदे गटाच्या पदाधिकारी आहेत, शिंदे गटाच्या नेत्या आहात.
ही बाब एकनाथ शिंदे गटाचा, एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा वरिष्ठ आपले दादा भुसे शिक्षण मंत्री असतील, यावर आपण काय कल्पना दिली होती यांना?
हो, भुसे साहेबांना मी भेटले. मी तुम्हाला सांगितलं 4 महिन्यापूर्वीच या गोष्टींना मी सुरुवात केलेली आहे. भुसे साहेबांनी देखील केलेले, परंतु आता खालील जे जिल्हास्तरीय जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्याकडून हे गोष्ट पुन्हा लपवण्याचा प्रयत्न आहे.
एकंदरीत आता ही जर बाब तशीच राहिली पाहिली गेली तर मग नेमकं साध्य काय होईल याच्यातून नेमकं?
आता काय विषय आहे आपण पाहतो, आज आपण माध्यमिक म्हटलं का आपण हायस्कूलचा विषय येतो. तिथे ज्या शिक्षकांनी पूर्वीपासून विनाअनुदानित काम केलेलं आहे त्या शिक्षकांवरती अन्याय झालाय आणि कोणी तर भ्रष्ट कारभार म्हणजे पैसे देऊन आज कोणी तर स्वतःची मान्यता करून घेतले तर एक प्रकारे एका घटकाचा न्याय झाला, दुसऱ्या घटकावर अन्याय झाला. हा प्रकार घडलेला आहे आणि तो चुकीचा आहे.
खरं तर आता यांनी जे अधिकारी आहेत स्मिता पाटीलच ना, स्मिता पाटील यांच्यावर जे काही आरोप केलेले आहेत ते आपण त्यांची देखील बाजू मांडण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. पाहूया हे गेल्या कित्येक महिन्यांपासून हे सातत्याने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण अधिकारी देखील कुठेही लक्ष दिले जात नाही देखील त्यांच्या बोलण्यातून साध्य केलेलं आहे. याबाबत आता शिवसेना नेत्या प्रियंका परांडे यांनी जो आरोप केला होता स्मिता पाटील अधिकारी यांच्यावरती, आता आम्ही त्यांची देखील बाजू घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यांनी लेखी स्वरूपात देखील काय असेल ते आम्ही देखील सांगणार असं देखील त्यांनी सांगितलं गेले. पाहूया हे प्रकरण नेमकं कुठल्या वळणावरती आणि कुठल्या घटनावरती मोड घेत आहेत. कॅमेरा अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, सोलापूर.